नमस्कार.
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 अ, माझं नाव राहुल माळी. मी Rayat Global Marketing Private Limited, Chhatrapati Sambhajinagar या कंपनीचा मॅनेजिंग डायरेक्टर. आज आपल्यासोबत आहेत आमचे मित्र विक्रम पाटील, गाव कामेरी. अ, त्यानंतर अ, वेदांत पाटील, अ, यांचं गाव खोची आणि बाबूराव दाडमोडे यांचंही गाव खोची.
बाबुराव दाडमोडे.
तर अ, आपण या प्लॉटवरती आज आलोय. हा याची लागण किती तारखेची आहे?
तीस जून दोन हजार पंचवीस.
पंचवीस.
तीस जून दोन हजार पंचवीस याची लागण आहे. आणि ही व्हरायटी कोणती?
शहाऐंशी झिरो बत्तीस.
शहाऐंशी झिरो
शहाऐंशी झिरो बत्तीस ही व्हरायटी आहे. आणि आपण या प्लॉटला आपलं रूट केअर मॅजिक आणि ग्रोमोर हे दोन प्रोडक्ट दिले होते लागण करते वेळेला. तर त्या दोन प्रोडक्टचा वापर केल्यानंतर इथं काय बदल झाला प्लॉटमध्ये, ते आपण शेतकरी मित्रांच्या तोंडूनच ऐकूयात. तुम्हाला काय बदल वाटतो याच्यामध्ये?
जर तुम्ही फुटवा बघितला तर एक सरासरी दहा फुटवे फुटले किंवा ॲव्हरेज जरी पकडलं तरी आठ सात आठ फुटवे तरी आहेत.
हा, सात ते आठ फुटवे फुटलेत. आणि अं, ता- तारीख किती बोलले तुम्ही लागणीची?
तीस जून,
तीस जून दोन हजार पंचवीस.
तीस जून.
आणि आज असणारी तारीख तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस.
तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस.
म्हणजे साधारणतः बत्तीस दिवसामध्ये असणारा फुटवे जर बघितले तर सात ते आठ फुटवे झालेत. उंची किती वाढले प्लॉटची?
उंची जर बघितला तर माझ्या थोड्या कमरेपर्यंत येईल.
मांडी बरोबर उंची आहे याची. आणि या सगळ्याच्या अनुषंगानं आपण जर या ठिकाणी बघितलं तर एकंदरीत ग्रोथ जर या प्लॉटची बघितली तर अतिशय समाधानकारक आहे.
समाधान.
समाधानकारक.
हा किती आहे प्लॉट संपूर्णतः?
तीन एकर प्लॉट आहे.
तीन एकर प्लॉट आहे.
तीन एकर प्लॉट आहे. थोडंसं समोर या, आपण याचे फुटवे मोजूयात ऊसाचे. तुम्ही बघा की जवळपास एक दोन तीन चार पाच सहा सात किंवा इकडच्या दुसऱ्या टोंबामध्ये बघितलं तर एक दोन तीन चार पाच सहा असं प्रत्येक टोंबामध्ये चार ते पाच फुटवे तुम्हाला या ठिकाणी दिसतात. तर एकंदरीत या औषधं वापरून आपण समाधानी आहात का?
हा हा समाधान.
समाधानी आहे.
आमच्या रयत परिवाराला तुम्ही अ, या ठिकाणी एक अ, अतिशय उत्कृष्ट असा बाईट दिलीत, त्याबद्दल तुमचं धन्यवाद. आणि आमचे या पुढचे सुद्धा प्रोडक्ट आहेत अ, जे की फवारणीमध्ये आपल्याला मल्टीकेअर शक्ती ॲग्रीबॉस वापरायचं आहे, तर आपण त्याची अजून आळवणी फवारणी काही केली नाही, तर आपण त्याची सुद्धा येणाऱ्या टप्प्यामध्ये आ- आळवणी फवारणी करून याच्यामध्ये अधिक चांगली ग्रोथ सुद्धा तुम्हाला दिसून जाईल. तर अ, धन्यवाद.